देवाभाऊ केसरी भव्य आणि दिव्या असे पूर्णावडे सदा शूनगरकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सातवा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित चेट जगताप चे जगताप बाबू सेठ माने घरणीकी या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पळाली फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव तामखडा यांचा चिक्या पाल आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने आणि बाबू माने घरणिकी यांचा राजा पाळला राजा आणि चिक्या अच्छा या मैदानातील देवा केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी देवा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सहा नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी प्रसन्न पिंटू शेड मोडक वडकी पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली पीर साहेब प्रसन्न सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे पिंडू सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पाळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांका आनंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव विजय कबुले शिरवळ यांचा वादल पाला। वादल या ठिकाणी वादळ पाळाला वादळ आणि सुंदर आजच्या या देवभाव केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धू हत्तीकळे संजय टिळे माळ शिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला माळ शिरसकरांच्या नावावरती नशी मौल आणि आदत दुशाचा जोड आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी झाला सहभागी होती आनंदी शिवाजी रसाळ प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर पैलवान अन्ना मंडले निमगाव यांचा पासष्ट पासष्ट शंभू पाश पळाला शंभू आणि सोन्या आजच्या देवाबा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी देवाभाव देवाबाव केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला चार नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शेवजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली डावीला पळाला शिवजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवडकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्याबरोबर नाथ साहेब प्रसन्न मोह सेठ सुसगाव स्वामी साई सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा दशम केसरी बकासूर पाला बकासूर आणि नंद्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री प्रसन महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ सिरसाटवाडी यांचा सुंदर पाल आणि त्याच्यासोबत कुमारी वैष्णवी मोहन मदने यांचा राजा पाला राजा आणि सुंदर अच्छा या देवाभाव केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं आणि मैदाना या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहावर वर धावलेली गाडी शेवऱ्याचे पालवे सदाशिवनगर कृंदावडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असं मैदान संपन्न केलं आदरणीय पीएसआय श्रीराम पालवे आणि समस्त महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदावडे मालशिराज आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये खरोखर काटाकीर लढत झाली दोन बैल एका गाडीची आणि एक बैल एका गाडीचा तसं पाहायला गेलं तर डाउट ऑफ बेनिफिट निकाल व्हायला पाहिजे होता परंतु आयोजकांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी पात्र केली तास क्रमांक सहावरून वरून धावलेली गाडी शौर्यजित राम पालवे सदाशिवनगर पुरंदावडेकरांचा नंद्या आणि शिवम डेरी फार्म दही पाखऱ्या पाखऱ्या आणि नंद्या आजच्या या देवाबा केसरी दुसऱ्या पर्वातले दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील माझे आमदार माननीय रामबाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाव केसरे मोजे पुरंदावडे सदाशिवनगर करांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पलवान नानासाहेब चव्हाण सागर वायदंडे माळश्रस या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते आणि वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांचा हिंद लखन पळाला लखन आणि पाखऱ्या आजच्या या दुसऱ्या पर्वातलं आदरणीय महाशिवराज तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाबाव केसरी मैदानाचे दुसऱ्या पर्वाचे रोख रुपये दोन लाख एक रुपयाचे मानकरी विजया बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन चला